ही कथा प्रेमाच्या त्या अमर रूपाची आहे, जी केवळ शरीरापुरती मर्यादित नाही, तर आत्म्याशी जोडलेली आहे. श्रीकृष्णाच्या देहत्यागानंतर राधाराणीचा शेवट कसा झाला? त्यांची शेवटची इच्छा काय होती? आणि त्यांनी श्रीकृष्णाकडे असं काय मागितलं जे आजही एक गूढ प्रश्न आहे? चला तर मग या दिव्य आणि प्रेरणादायक कथेला सुरुवात करूया. बरसाण्याच्या त्या जुन्या पायवाटा, जिथे श्रीकृष्णांनी आपली लीलाये साकारल्या, तिथे आजही बासरीच्या सुरांनी भरलेला एक नाद ऐकू येतो, प्रेमाचा, विरहाचा आणि अमरत्वाचा. पण ही कथा ना केवळ बरसाण्यातून सुरू होते, ना केवळ वृंदावनातून. ही कथा सुरू होते एका एकांत कुंजातून, जिथे वृद्ध झालेल्या राधा आपल्या अंतिम क्षणाची वाट पाहत होत्या. वयाने झुकल्या होत्या, चेहऱ्यावर सुरकुत्या, पण हृदयात अजूनही त्या किशोरी राधेचे भाव होते, ज्याचं मन फक्त श्रीकृष्णासाठी धडकत होतं. श्रीकृष्ण मथुरा सोडून गेल्यावर राधा राणीने कोणत्याही पुरुषाशी लग्न केलं नाही, कुठेही आश्रय घेतला नाही. त्या एकांकी वृंदावनातल्या कुंजात राहू लागल्या. दररोज सकाळी यमुनाकाठी जाऊन जल अर्पण करायच्या आणि मग आपल्या कुटीत येऊन श्रीकृष्णाची वाट पाहायच्या. गावकऱ्यांना त्या एक साध्वी वाटायच्या, पण कोणालाही त्या कोण आहेत हे माहीत नव्हतं. फक्त एक गोष्ट सगळ्यांना माहिती होती, त्या संपूर्ण आयुष्यभर फक्त कृष्णालाच आपलं सर्वस्व मानत होत्या. एक दिवस राधा यमुनाकाठी जल अर्पण करत असताना अचानक त्यांनी आकाशाकडे पाहिलं. वातावरणात एक शांत सन्नाटा पसरला. त्यांचं मन थरथरलं, जणू ब्रह्मांड त्यांना काही सांगू इच्छित होतं. त्या दिवशी सायंकाळी राधा तुळशीच्या रोपाजवळ बसल्या आणि म्हणाल्या, माझा शेवटचा क्षण जवळ आलाय. पण मी असे सहज देहत्याग करणार नाही. जोपर्यंत श्रीकृष्ण स्वतः मला राधे म्हणून बोलावणार नाहीत, तोपर्यंत मी देह सोडणार नाही. द्वारकेत श्रीकृष्ण ऐश्वर्याने भरलेले होते, पण हृदयात एकटेपणा होता. अचानक राधाच्या आत्मिक हाकांनी त्यांचं मन हलवून गेलं. ते सर्व काही सोडून त्या कुंजात पोहोचले, जिथे राधा त्यांची वाट पाहत होत्या. त्यांनी शांत आवाजात म्हटलं, राधे. हे ऐकताच राधा राणीचे डोळे उघडले. चेहऱ्यावर उजाळा आला. त्या मंद हसल्या आणि म्हणाल्या, प्रभू, आता माझी वेळ आली आहे. राधाराणीने आपल्या प्राणाचा त्याग तुळशीच्या रोपाजवळ केला, श्रीकृष्णाच्या हातात हात ठेवून. पण कथा इथेच संपत नाही. राधाराणीच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त झाला, पण त्यांच्या शेवटच्या शब्दांनी कृष्णाच्या हृदयात गुंज निर्माण केली. प्रभू, जेव्हा या पृथ्वीवरून प्रेमाचा अर्थ हरवू लागेल, तेव्हा मी पुन्हा जन्म घेईन, कारण प्रेम हेच जीवन आहे.
जिथे त्यांनी देहत्याग केला तिथे एक नवीन झाड उगवलं, तुळशीसारखं पण अधिक दिव्य. त्याला राधावृक्ष म्हटलं जाऊ लागलं. तिथे राधा पुन्हा जन्म घेणार हे कोणालाही माहीत नव्हतं. काही युगे उलटल्यानंतर जेव्हा लोक वासनामय प्रेमाकडे वळू लागले, तेव्हा बरसाण्याजवळ एका शेतकऱ्याच्या घरी एक कन्या जन्माला आली. तिचं नाव ठेवलं ललिता. ती जन्मतच बासरी वाजवू लागली. पक्षी नाचू लागले, पानं सळसळू लागली. गावकरी म्हणू लागले की ही कुठली साधी मुलगी नाही, ही राधेचा पुनर्जन्म आहे. ललिता सात वर्षाची असताना तिला स्वप्न पडू लागली, एका श्यामवर्ण पुरुषाचं, जो बासरी वाजवायचा. आईला तिने विचारलं, आई, प्रेम म्हणजे काय? आईने उत्तर दिलं, तू अजून लहान आहेस. पण ललिताच्या डोळ्यात जुनं काहीतरी होतं. तेराव्या वर्षी यमुनाकाठी बसून बासरी वाजवत असताना तिच्या हातात एक मूर्ती लागली. एक स्त्री मूर्ती जी बासरी पकडून होती. मूर्ती हातात घेताच दिव्य आवाज झाला, तू पुन्हा आलीस राधे. आता कथा अधिक अद्भुत वळण घेईल. हिमालयातून एक तपस्वी संत आले आणि म्हणाले, राधे, कृष्ण या युगात पुन्हा जन्म घेतला आहे. एक साधू अनंतानंद म्हणून. तू त्यांना शोध. ललिता एकटी निघाली, हातात बासरी आणि मनात प्रेम. ती अनेक गावं फिरली, अनेक साधूंना भेटली, पण कोणीच अनंतानंद नव्हते. अखेर एका वृद्ध स्त्रीच्या सांगण्यानुसार तिने उंच डोंगरावर बासरी वाजवली. तिथून अनेक मैल दूर अनंतानंद ध्यान करत होते. त्यांना ही धून ऐकू आली आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. शेवटी दोघे वृद्धाधामात भेटले, जिथे राधा कृष्णाचं अंतिम मिलन झालं होतं. दोघांचे डोळे एकमेकांवर पडले आणि दोघांनाही आपली ओळख पटली. पण तेव्हा एक अडथळा, कुरुंगनाथ नावाचा एक साधू, जो म्हणाला, तुमचं प्रेम समाजाच्या नियमांना तोडतं. आणि त्याने एक परीक्षा घेतली. राधा, तू डोळ्यावर पट्टी बांध आणि कृष्णाला फक्त आत्म्याच्या आवाजाने शोध. ललिताने ही कठीण परीक्षा स्वीकारली आणि गावागावात फिरली. शेवटी ती गुफेत पोचली, जिथे अनंतानंद ध्यान करत होते. तिने त्यांची ओळख आत्म्याने केली. कृष्णाने तिची पट्टी काढली आणि प्रेमाने म्हटलं, राधा, या युगातही तू मला शोधलंस. राजसभेत दोघांनी आपल्या प्रेमाची साक्ष दिली.
राजा म्हणाला, आज मला कळतंय की प्रेम हे विवाहापेक्षा मोठं आहे. प्रेम आत्म्याचं मिलन आहे. शेवटी युगे उलटल्यानंतर राधाकृष्णाचं मिलन पूर्णत्वाला आलं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, जर ही कथा आपल्याला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपली नाती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा राधे कृष्ण.